तर पंतप्रधानाला यावं लागतं मला, ते खासदारांनी काय केलं आत्तापर्यंत? पूर्ण वाळू सरकलेली त्यांच्या पायाखाली. तुम्ही विचार करा ना, प्रत्येक मतदारसंघात जर मोदीला यावं लागतंय म्हणल्यावर हे खासदार पा पाच पाच टर्मचे खासदारांनी काय केलं? नाही, यांनी कामं काय केले? मोदीला जर आणायचं म्हणलं, तुम्ही म्हणतात मोदीला मतदान द्या, आणि तुम्हाला काय गोठ्यात बांधायचं काय दहाव्यानी?
पा जर पाच वर्षामध्ये जर विखे साहेब आले असले तर पाच हजार शंभर माझ्याकडून बक्षीस घेऊन जा. कोणत्याही शेतकऱ्यांनी, मी कोंबडीमध्ये बोलतो, ते आले फक्त गौतमीच्या कार्यक्रमाला आले.
तुम्ही आता काय केलंय? मग त्यांच्या खिशातून नाही टाकलं, आमच्या टॅक्समधूनच चाललेलं आहे ना ती. ही मलमपट्टी केलेली आहे तुम्ही. आज आम्ही दवाखान्यात जातो, कुठं जातो, हे कुणामुळे? मोदी आपल्या काँग्रेसमुळे ना, मोदीमुळे नाही ना. हे आम्ही जी घडलोत, लहानाचे मोठे झालोत, हे काँग्रेसनीच केलेलं आहे ना सगळं. त्यांना शहा आणायचे आणि उरा बसायचे, ये- ये- येऊन काम करणार आहेत का पाच वर्षात? योगीन शहा येऊन आणि मोदी येऊन काम करणार आहेत का? काम कोण करणार?
खासदार, आमदार.
करणार ना. मग तुम्ही म्हणायचं मोदीला मतदान द्या, आणि तुम्ही काय करतात?
गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. तर आज आपण आलेलो आहोत कोंबळी या गावामध्ये. कर्जत तालुक्यापासून हे कोंबळी गाव जवळच आहे आणि या गावातील राजकीय परिस्थिती आपण सध्या काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं उन्हाळा वाढत चालला आहे, वातावरण तापत चालले, तसं राजकारणाचं सुद्धा वातावरण तापत चालले. ते काय का असं वा राजकीय वातावरण इलेक्शननंतर तर शांत येणारच आहे, पण हे वातावरण शांत करायचं असेल तर आपल्याला झाडे लावावं लागतील. झाडे लावा, झाडे जगवा. कारण कसं आहे, आता चाळीस डिग्री ताप तापमान आता सध्या आहे, चाळीस ते पंचेचाळीस डिग डिग्री. तर इथून पुढं कदाचित पन्नासच्या पुढं जर तापमान गेलं तर म्हणजे असं सायन्स सांगते की माणूस पन्नासच्या वरती जर तापमान गेलं तर माणूस जगू शकत नाही. तर त्याच्यामुळं आपल्याला झाडे ही लावावंच लागतील. मग चला आता या ठिकाणच्या आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय चाललंय?
काय नाही, आम्ही बसलो.
चहा नाही, चहा नाही, चहा घेत नाही, चहा घेत नाही. थंड थंड पण नको. आता काय आहे, वातावरण तापलंय, थंड नको लय घ्यायला. <laughs> नाही, गार होणार आहे आता हळूहळू. पण विषय असा आहे, आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, तर कोणाला खासदार करायचं?
हा, आम्ही खरे पवार साहेबाची माणसं आहेत. आम्ही पवार साहेब शेतकऱ्याचं वाली येतं, त्या तीच फक्त शेतकऱ्याचे प्रश्न सोडू शकतात. आम्हाला फक्त शेतकऱ्यांना जो सहकार करेन त्याला आम्ही मतदान करतो.
सांगायचीच गरज नाही तुतारीला मतदान हाना म्हणून, लोक तरी हाणणार सगळ्या कामामुळं टोटली, म्हणजे व तेच निलेश लंकेच्या कामामुळं बी आणि सायमामुळं बी, आणि हे कमळच नकोशी झालं आहे लोकांना.
कशामुळं?
काहीच नाही केलेलं कमळाने, काहीच नाही केलेलं आहे. मोदीचे सांगा ना तुम्ही, इतके दाट सभा घ्यायचे काय कारण आहे त्याचे? एका एका मतदारसंघात जर पंतप्रधानाला यावं लागतं म्हणलं, ते खासदारांनी काय केलं आत्तापर्यंत? पंतप्रधानाला ह्या मतदारसंघात सभा घ्यायला पाळी येते, तर खासदार काय करतो मग तुमचा? तीन तीन टर्म खासदार काय करतो? त्यांनी काम नाही केलं काही, मग पंतप्रधानाला आणायचं कशाला?
तुम्ही जर कामात जेव्हा मतदान मागतात ना, मग त्यांना पंतप्रधानाला, योगीला, कुठं शहाला यांना आणायची गरज काय यांना? तुम्ही जर कामं केले असते तर. नाही नाही तुम्ही जर कामं केले असते यांना आणायची गरज काय, ह्याचं उत्तर द्या ना तुम्ही. पंतप्रधान जर एका रात्रीत येऊन चार सात सात सभा घेतोय, दोन दोन तीन तीन दोन दिवसात सात आणि आठ आठ सभा घेतो, म्हणजे त्यांच्या पायाखाली पूर्ण वाळू सरकलेली.
आता कुठं सभा आहे इथं?
हा, इथं नगरला सभा आहे आज, या ल आज हा आज आज सभा आहे नाही, पूर्ण वाळू सरकलेली त्यांच्या पायाखाली. तुम्ही विचार करा ना, प्रत्येक मतदारसंघात जर मोदीला यावं लागतंय म्हणल्यावर हे खासदार पा पाच पाच टर्मचे खासदारांनी काय केलं नाही, यांनी कामं काय केले? मोदीला जर आणायचं म्हणलं, तुम्ही म्हणतात मोदीला मतदान द्या, आणि तुम्हाला काय गोठ्यात बांधायचं काय दहाव्यानी? हां, तुम्हाला काय करायचं?
आता ईडीची चौकशी,
नाही, योगी आणायचं आणि शहा आणायचं आणि उरा बसायचे, ये- ये- येऊन काम करणार आहेत का पाच वर्षात? योगीन शहा येऊन आणि मोदी येऊन काम करणार आहेत का? काम कोण करणार?
खासदार आमदार
करणार ना. मग तुम्ही म्हणायचं मोदीला मतदान द्या, आणि तुम्ही काय करतात? नाही नाही तुम्ही काय करता? आमचा संबंध कोणा संघ असतो? आमदार खासदार यांच्या संघ संबंध असतो ना. मग एक जर तुम्हाला एका मतदारसंघात योगीला आणावं लागतंय, मोदीला आणावं लागतंय, शहाला आणावं लागतंय, आणि ही फडणीस आणि ही सोडणीस तर ही तर सारखीच येतं, पण यांना आणावं लागतं. मला तुम्ही करतात काय पाच पाच टर्म खासदार?
कर्जतला कर्जतला सुद्धा सभा इथं निलेश लंके साहेबांच्या, तर त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे कर्जत क- कधी सभा?
आता उद्या सभा इथं,
आम्ही जाणार आहेत ना सभेला.
म्हणजे कशामुळे, म्हणजे त्यांना काय, म्हणजे आता ते ते पण पवार साहेबांना आणतील?
नाही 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 ती पवार साहेबाला आणि नका, पण आज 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 देशात कोण आहे एक नंबर? मोदी ना.
हां हां, पंतप्रधान आहेत.
मग मोदीला तुम्ही आणता म्हणलं, मग तुम्ही काय केलं? तुम्ही मोदीचे जेव्हा मतदान मागता म्हणलं, तुम्ही केलं काय?
उद्या मी मागेल.
मोदीचे जेव्हा मतदान मागता म्हणलं, तुम्ही केलं काय पाच वर्षात, दहा वर्षात? तुम्ही द आता एक
नाही, आता सध्या सगळेजण म्हणतात बरं का, मला ऐक ऐकायला भेटते म्हणून सांगतो की युक्रेनचं जे युद्ध झालं त्यावेळेस भारतातले काय तरुण तरुणी तिकडं कामाला होते, ते तिथं अडकले होते. मोदी साहेबांच्या एका फोनवरती तिथलं युद्ध थांबलं आणि आपले माणसं सुखरूप आले, याबद्दल सांगतात.
ते ठीक आहे, मी काय म्हणतो, कोणी प्रत पंतप्रधान जर असलं ना, ते काम ते ते काम ती करणारच.
नाही नाही, ते काय म्हणतात, जर मोदी मोदींच्या जागेवरती जर राहुल गांधी जर पंतप्रधान असते तर त्यांचं ते तिथले जे कोण आहे ना युक्रेनचं, त्यांनी ऐकलं नसतं.
कोण म्हणतं असं? नाही नाही, ही चुकीचं आहे. कोणी पंतप्रधान असलं ते ऐकावंच लागतं. कोणी बी उद्या समजा तुम्ही पंतप्रधान झाले किंवा ही झाले,
म्हणजे लोकांचं असं मत आहे की पंतप्रधान ह्या पद पदाला किंमत नाही तर मोदींना किंमत आहे.
नाही नाही नाही, ही साफ चुकीचं आहे. मग त्याच्यामुळेच आम्हाला ही नकई कमळ, त्याच्यामुळेच ही कमळ नकोशी. तुम्ही तुम्ही काय करतात, ही नकोशी ती नकोशी, काय नु नकोशी. मोदी मोदी नाही. आज देश कोणाचा आहे?
देश आपला आहे सगळ्यांचा.
कोणाचा आहे का मोदीचा आहे? मला याचं सांगा. हां, तुम्ही कोणा जेव्हा मतं मागतात? मोदी. मोदी सरकार नाही, तुम्ही भारत सरकार म्हणा ना.
तुम्ही भारत सरकार मारा ना, उद्या राहुल गांधी नाही, तुम्ही साधा कोणी पंतप्रधान असतात तर ते त्यांनी ती माणसं आणली असते.
कारण एवढा मोठा देशाचा तो राजा आहे.
राजा मग त्यांनी ती कोणी, मी सांगतो कोणी कोण कोणत्या ह्याचा पंतप्रधान असतो त्यांनी माणसं आणली असते. ही मोदीने असं क्रेडिट घ्यायला नाही पाहिजे.
हे पण मान्य आहे तुमचं, मला काय अडचण
हे मोदीने असं क्रेडिट घ्यायला नाही पाहिजे.
नाही, लोकांचं म्हणणं येतं असं.
अहो लोक आता लोक काही काही काहींना ती मोदी वास लागलेला आहे.
आणि जास्त करून आता लोक काय म्हणतात माहिती आहे का की आता ही दळणवळण वाढण्यासाठी रस्ते गरजेचे आहेत, ते रस्त्याचंच काम चांगलं केले.
सगळं ठीक आहे, रस्त्याचे त्यांनी कामं केले सगळ्यांनी, आणि शाळा बांधली. आम्ही काय शिकलो, आम्ही काय शिकलो, ही कुणी केलेलं आहे? काँग्रेसच्या काळातच केलेलं आहे ना. हे रोड काय मोदीने मंजूर केलेला आहे का? काँग्रेसनी त्या काळात मंजूर केलेला आहे ना. हे गेला जाणार रोड कोणी मंजूर केला आहे? नाही नाही, पहिलं प पहिलं भविष्यात कोणी घडविलेलं आहे? काँग्रेसनीच घडविलं आहे ना. तुम्ही याच्यावर काय केली? मलमपट्टी केलेली. तुम्ही आता काय केलंय? मग त्यांच्या खिशातून नाही टाकलं, आमच्या टॅक्समधूनच चाललेलं आहे ना ती. ही मलमपट्टी केलेली आहे तुम्ही. आज आम्ही दवाखान्यात जातो, कुठं जातो, हे कुणामुळे? मोदी आपल्या काँग्रेसमुळे ना, मोदीमुळे नाही ना. हे आम्ही जी घडलोत, लहानाचे मोठे झालोत, हे काँग्रेसनीच केलेलं आहे ना सगळं.
नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर काय वाटते आता खासदार कोण कोणाला करायचं?
आता खासदार लंकेच होणार. हा, त्याचं कार्यच तेवढं आहे.
लंके साहेबांची भवानी झाली आता सकाळ सकाळ. <laughs> तुम्हाला काय वाटते,
काय नाही वाटते, लंके साहेबाला मतदान करणार आम्ही सगळं. हो,
कशामुळं लंके साहेब का?
कामाचा माणूस आहे.
तुम्हाला काय वाटतं,
हे इथं वारं सारं लंकेचं आहे.
किती लोकसंख्या गावची?
लोकसंख्या दोन हजार मतदान असेल का?
किती आहे?
अडीच हजार.
अडीच हजार लोकसंख्या आहे का? बरं बरं बरं. या या ठिकाणी पण भरपूर लोक आहेत, त्यांना आपण विचारूयात. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, काय कसं काय वातावरण इकडं?
हो, इकडं वातावरण अ, सुजय विखेंचं.
होय, आता तर म्हणले इकडं सगळा गाव लंकेंच्या पाठीमागे.
हो, तर जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने बोलणार आहे.
बरोबर आहे,
कुठल्या गावात एकच अ, पक्षाचं काम करणार आहे कोणी?
नाही ना? हां बरोबर.
पण आमची पसंती तर सुजय विखेंनाच आहे.
तुमची पसंती कोणाला आहे?
सुजय दादा.
बरं, तुमची? ते बाहेरचे आहेत. चला, निवांत बसलेत बाबा. कसं काय मग, काय शेती शेतीवाडी कशी चालली?
काय चालेल आमच्या कांद्याला नाहीत बाजार, दुधाला नाहीत बाजार, त्याच्यामुळे सारे लोक नाराज आहेत. आणि काय
मग खासदार कोणाला करायचं आता,
आम्ही आम्ही विखेचेच काम करणारे माणसं आहे.
नवीन खासदार?
हम्म.
बरं, हळूच सांगा, कोणाला कळून नका देऊ. <laughs> नाही नाही, मोठ्याने सांगा.
नाही ना, आम्ही विखेचेच काम करणार.
विखेचे काम करणार आहेत, काय अडचण नाही. हां, पारावरती निवांत बसलेले आहेत लोक. तर काय वाटतंय आता खासदार कोणाला करायचं?
सुजय विखे.
काय वाटतंय बाबा?
सुजय विखे.
बरं बरं बरं. तुम्हाला?
विखेच.
विखेच. इथं या ठिकाणी विखेंचं पण वातावरण आहे. तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला विखे विखे.
विखे. काय आहे म्हणजे विखेंची कामं या गावात आहेत का?
आप आपल्याला नाही माहिती आहे.
नाही माहिती, माहीत नाहीत. तुम्हाला काय वाटतंय?
Government servant.
Government. बरं, विखेंची कामं या गावात कशी आहेत? म्हणजे काय काय लोक नाराज पाहायला भेटतात?
इथं रोडची कामं चांगले झालेले आहेत.
बरं बरं बरं.
फरशी वगैरे बसवले, डी पी डी पीचं कामं चांगली आहेत. म्हणजे एक कोटीचा निधी या गावाला मिळाला आहे.
आता या ठिकाणी पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे म्हणतात, तर त्याबद्दल?
पाण्याचा प्रश्न गंभीर नाही, सगळीकडेच प्रश्न दुष्काळामुळे ही आहे. तसं इथं पाणलोट क्षेत्र त्यांनी भरपूर चांगलं काम केलेलं आहे. इथं तेवीस लाख रुपयाचा बंधारा माझ्या शेतात टाकून दिला आहे विखे पाटलांनी.
कोणी? रस्ता केलेला आहे हे कोंबळी ते कर्जत असा रस्ता आहे, तो रस्ता असेल इथं, म्हणजे जे चौबाजूचे रस्ते आहेत त्यांनी केले तर
कोणता रस्ता? त्यांनी ऐका ना, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा रस्ता शंभर टक्के पहिल्यांदा मंजूर झालेला आहे, बरोबर हो द्या. तर त्या माध्यमातून त्यांनी रस्ता केला तर त्यांनी त्याचे कागदपत्राचे पुरावे द्यावेत. त्यांनी जे काम केलेलं असेल तर त्यांनी त्याचे पुरावे द्यावेत. आम्ही जाहीरपणे सांगू त्यांनी कामं केली.
आणि अजून एक काही एक बांधारा का काहीतरी दिलेला आहे,
तो झेडपीच्या माध्यमातून सर बंधारा आलेला आहे बावीस लाखाचा. तो माझ्याच शेताच्या शेजारी बंधारा झालेला आहे. त्याचं काम बी मी पाहिलं कशा पद्धतीचं झालेलं आहे. सगळ्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, हे फक्त नावं दिले जातात. झेडपीचा बंधारा त्यांचा होऊ शकतो का, ह्याचं खासदार साहेबांनी मला उत्तर द्यावी समोरासमोर येऊन.
काय काय वाटतंय तुम्हाला, विखेंचं काम आहे का या गावात?
नाही नाही, अजिबात नाही काय.
कसं काय बरं, काय आता लोकांचं म्हणणं आहे की आहे,
येतच नाही इकडं. मागं पाच वर्ष झालं येतच नाही, फक्त मतदान मागाय पुरतं येते.
पण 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 येत नसतील, ऐका ना, येत नसतील तरी लोकांचं असं म्हणणं आहे की कामं केलेत.
कुठं काम काहीच नाही.
मग आता लोक काय म्हणतात?
कोणते लोक म्हणतात?
म्हणतात आता दोन तीन लोक भेटले होते. नमस्ते. आता लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, तर काय वाटतंय कोणाला खासदार करायचं आता?
निलेश लंके साहेब.
निलेश लंके कशामुळं बरं?
नवीन कार्यकर्ता आहे. आमची एकच अपेक्षा आहे, आमच्या पाण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. आता भर आतापर्यंत भरपूर निवडणुका झाल्यात पाण्यावरती विषय की माझ्या माहितीनुसार मला हा न दुसरी दुसरी लोकसभा आहे, तर त्यामध्ये आतापर्यंत पाण्याचा विषय घेतला, त्याच्यावरती काहीच निर्णय ठरलेला नाही. आता ह्याच्यावरती काही निर्णय लागेल त्या त्या हिशोबाने नवीन नवीन कार्य नवीन कार्यकर्त्याला करायचं.
आता या ठिकाणी काय काही लोकांचं असं म्हणणं आहे की विखे साहेबांची या गावात भरपूर काम आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
वि विखे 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 साहेबांनी भरपूर कामं केलेत ना,
फक्त अपेक्षा पाण्याची.
हा पाण्यावरती.
नाही नाही, आमच्याकडे पाणीच नाही, पाण्याचाच प्रश्न आहे आमच्याकडं.
पाणी आता
कोणी आमदार झालं, कोणी खासदार झालं, कोणी हे मोदी कोणी पंतप्रधान झालं, पण पाणी आलेलं नाही. मग इथं पाणी कोकडीचा पाठ इकडं असा मधून यायला पाहिजे होता गावडीबाच्या खिंडीतून.
बरं, मग खासदार कोणाला करायचं आता?
आता बघू आता, तर जी सांगते ती होईल पो पुढं. हा.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
निलेश लंके.
हं.
का बरं?
काय कोरोना काळामध्ये चांगलं काम केलं आहे विखे मस्त मागची पंचवार्षिकला बी दिलं विखेंना, काय ते आलेच नाही परत. फक्त पाच पंचवार्षिकला मतदान मागायपुरतं येतात, परत काही येत नाही. तर
आणि विखेंची कामं आहेत या गावात म्हणतात.
काय नाही काय नाही येत सुद्धा नाही विखे, येत नाही. यावेळेस नवीनला चान्स द्यायचा. आमच्या गावातलं जवळजवळ सत्तर टक्के मतदान लंके साहेबांना होणार.
कामं केली ना सगळं होतं, स कामं केली की सगळं होतं, पण ते कामच नाही झाली आजपर्यंत, काहीच नाही झालं.
काय म्हणले?
काय
अं, तुम्ही नाराज आहेत का?
विखेंवर नाराज आहेत. निलेश लंके फुल चालणार आमच्या गावातून, सत्तर टक्के निलेश लंके.
पाण्याचाच प्रश्न खूप गंभीर आहे. त्यांना पाण्याची सोय आमदार खासदार यांच्या निधीतून काय झाले तर चांगलंच आहे. तेवढी कृपया करून आमदार खासदारांना विनंती आहे.
अरे टँकर सुद्धा येत नाहीत आमच्याकडे.
टँकरची सुवि सुविधा या ठिकाणी व्हावी अशी त्यांची मागणी आहे. तर टँकर या ठिकाणी आलेच पाहिजे. नमस्कार.
A B P Marathi news.
हां, तर तुम्हाला काय वाटतंय, खासदार कोण होईल आता?
आता खासदार तशी अटीतटीचीच लढाई सध्याची, निलेश लंके साहेबाची आणि विखेंची. पण विखेंचं कसं आहे, आमचा एक मुद्दा आहे की शंभर टक्के लंके साहेबांचा स्वभाव चांगला आहे, माणूस चांगला आहे, पण विखे साहेबांनी कामं केले ना. आता ह्यो आमचा जे रोड आहे, तुम्हाला गोगरगाव ते कर्जत रस्ता दिसतोय, ह्याचं काम एक नंबर करून दिलं शिंदे साहेबांनी आणि विखे साहेबांनी. त्यानंतर विखे साहेबांनी आता ही नगरमध्ये जी ब्रिज दिसते तुम्हाला, याच्या अगोदर नगरची अवस्था काय होती? ब्रिज होता का तुम्हाला कुठं? उड्डाण पुलाचं नाव तरी होतं का? सत्ता होती बरोबर आहे, बी बी जे पीकडेच होती, दिलीप गांधी साहेब खासदार होते बरोबर आहे, त्याला घेऊन खासदार होते. पण गोष्ट अशी आहे की त्या टायमाला केंद्रात सत्ता बी जे पीची नव्हती ना, त्या टायमाला काँग्रेसची होती. मग काँग्रेसच्या काळात काय विकास झाला बा हे आम्हाला विचारायचे. समज शरद पवार साहेब असते, अजितदादा त्या टायमाला होते, पण आज जे मुद्दा आहे हा विकासाचा मुद्दा आहे. आणि इथं जे एम आय डी सीचा प्रश्न आहे हा सुजयदादांनी आमचे आमदार राम शिंदे साहेबांनी जर मार्गी लावला तर आमच्या ह्या बारा गावांना पाणी नाही, तर पाणी येणार एम आय डी सीमुळं, आणि एम आय डी सीला पाणी आल्यानंतर आमच्या गावाचा विकास होणार. आता ही जी आमची नऊ तरुण पिढी आहे म्हणजे आम्ही बी, तर शंभर टक्के आमचं भविष्य उज्ज्वल आहे ना.
चालतंय, धन्यवाद.
आम्ही खरे पवार साहेबाची माणसं आहेत. आम्ही पवार साहेब शेतकऱ्याचं वाली येतं, त्या तीच फक्त शेतकऱ्याचे प्रश्न सोडू शकतात. आम्हाला फक्त शेतकऱ्यांना जो सहकार करेन त्याला आम्ही मतदान करतो. सगळ्या गोष्टी, मालाला बाजार, दुधाला बाजार, असं जर जो माणूस वरच्या लेवलने आमच्या शेतकऱ्यापर्यंत सगळ्या स्कीमा पोहोचेन त्याला आम्ही मतदान करणार. ही इथून मागं आम्हाला फक्त पवार साहेबांनीच ही केलेलं आहे, आम्हाला दिसतं. दोन वेळेस कर्जमाफीत मी बसलो स्वतः, ते पवार साहेबांची कृपा आहे.
त्यामुळं आम्ही आमचं पारडं पवारसाहेबांचं मतदान पवारसाहेबालाच जाणार आमचं.
आता या गावची लोकसंख्या किती असेल?
बावीसशे तेवीसशे मतदान आहे.
कोणाचा म्हणजे या भागात अ, कुंबळी या गावात जास्त कोणाची हवा आहे?
हवा म्हणजे तशी तुतारीचीच जास्त आहे.
पण काय काय आता असे भेटलेत मला की विखेंचे समर्थक असतील,
आता आम्ही तुतारीची तर जी विखेची ती विखेची इथं, पण जास्त मतदान तुतारीला होणार.
कशामुळे, ह्याचं कारण काय?
कारण काय, शेत शेतीमाला अजिबात बाजार नाही, विद्यार्थ्यांची काय सोय, शेतीमालाचे काय प्रश्न आहेत, ह्या सरकारने सोडले नाहीत, अजिबात सोडले नाहीत, कोणताच प्रश्न नाही सोडला.
या गावात अ, विखेंची काय कामं आहेत असे मला ऐकायला भेटलं.
नाही नाही, विखेने आत्ता दिलेले एक डी पी दिलेली, ती बी आत्ता दिलेली, ती बी विखेने नाही दिली, ती पंधरा वीसमध्ये काय बसते ती आपले जिल्हा परिषदकडून बसलेले दिलेली विखेने डी पी.
आणि अ, रोड केलाय म्हणतात आता.
रोडचं नाही सांगता यायचं आपल्याला.
रोडचं कसं आहे म्हणजे त्यांनी केलाय का?
रोड ही चौखडच झालेले आहेत, सगळीकडे झालेले आहेत.
मग ती कामं कुणाची आहेत नेमकी?
आय आयत्या पिठावर रेघा वाढणार, आता माझ्या बापाच्या इस्टेट मी रेघा वाढणारच. म्हणजे ही पहिलं कोणी केलं, तारमळीत दिवस कोणाचे होते पहिले? ही पवारसाहेबांनी धान्याची क्रांती ही पवारसाहेबांनी केलेली भारताची. अन्न खायला नव्हतं लोकांना. ही
आता कोणी काम करू नाही तर काही करू, आम्ही तुतारीची माणसं आहेत. कोणी किती काम केलं, कोणी काय नाही केलं, आम्ही तुतारीची माणसं आहेत.
ही धान्याचे गोडवणं एअर हाऊस ही पवारसाहेबांनी बांधलेली इथं. देशाला पोटभर अन्न दहा वर्ष ठिकाणी एवढं अन्न कसं शिल्लक राहील ही पवारसाहेबाचं धोरण होतं. कृषी मंत्री
आता अ, कर्जत जामखेडचे आमदार आहेत रोहित दादा पवार, तर त्यांचं काम कसं वाटतं एवढं पाच वर्षात?
नाही, चांगलं काम आहे त्यांचं.
त्यांच्यामुळं सगळा समाज जागा झाला. रोहित पवारमुळं सगळे आमदार लोक पहिले सगळे लोक जागे झाले धडपडून, काय करायचं काय नाही ही त्यांनी शिकवलं. रोहितदादांनी ही लोकांना कसं करायचं ही शिकवलं. ही पहिला आमदार असो, खासदार असो, कोणत्या बी पार्टीचे माणसं असून दे, कसं राहायचं ही प रोहित पवारनी शिकवलं.
विद्यार्थ्यांना सायकल आणि अशी योजना लय योजना राबवलेल्या त्यांनी. विद्यार्थ्यांना सायकल भाऊ तीन किलोमीटरहून शाळेला यायचं, इथं परत लहान मुलांना पहिली ते चौथीपर्यंत ह्याच्यावर शिक्षण द्यायचं, लॅपटॉपवर शिक्षण द्यायचं, परत कोणाला डोळ्याचं दा म्हणजे अशा अनेक योजना त्यांनी सगळ्या योजना राबवलेल्या आहेत.
आता पुढचे अ, जे आमदारकीचे इलेक्शन लागणारच आहे आता थोड्या दिवसांनी, मग अ, तुमचं मत कोणाला राहील त्यावेळेस?
रोहित पवारला, रोहित पवारला.
रोहित पवार येतील का निवडून पण?
शंभर टक्क्यात, शंभर टक्क्यात. हां, गेल्यापेक्षा जास्त मतदानाने, गेल्यापेक्षा जास्त मतदानाने.
आम्ही असं आहे, आमचं पवार साहेब जिकडे असेल त्याला मतदान करणार आम्ही. रोहित पवार असो नाही तर अजित पवार असो, पण साहेब जिकडे असेल तिकडे मतदान करतो आम्ही. आम्ही दुसऱ्याकडे नाही.
या यांना बघ, यांची मला.
आता या ठिकाणी कोणते साहेब आहेत तुम्ही? <laughs> साहेब कोणते आहेत?
नाही, शेतकरी.
शेतकरी. तर शेतकरी मग शेत सगळ्यात मोठा साहेब असतो शेतकरी, आणि शेतकऱ्यापेक्षा मोठा साहेब नाही. कारण कसं असतं, पोटाला काय ज्या मूलभूत गरजा काय येतं, अन्न वस्त्र निवारा, आणि अन्न जर पिकवणारा कोण असेल तर तो शेतकरी असतो. मग तुम्ही साहेबच येतं, तुम्ही शेतकरी इथं <laughs> सगळ्यांचे साहेब आहेत तुम्ही. तर तुम्हाला एक प्रश्न विचारतो साहेब, आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर काय वाटते कोण खासदार होईल?
<clears throat> माझा परिचय करून देतो. मी रहिवासी कोंबळी कोंबळी येथील आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता ही निवडणूक इतकी चुरशीची आहे की त्याच्यामध्ये आता सध्या निलेश लंके साहेबांचा हा दोन ते अडीच लाख मतांनी शंभर टक्के हा विजय होणार आहे असे आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी सांगतो. कारण की बी जे पीचं जे नाकर्तेपणा आहे, कांदा प्रश्न असेल, दूध दरवाढ असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, तर त्या संदर्भात बी बी जे पीच्या मार्फत कोणत्याही मालाला बाजार नाहीत. अन्यथा त्यांनी उलट खताचे दर असतील, कोणत्याही महागाई महागाईवरती कोणत्याही ठिकाणी नियंत्रण नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही सरसकट जेवढे शेतकरी असतो त्यांनी सर्वांनी ठरवलं आहे की जो शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेईल त्यांना आम्ही मतदान देणार. तर आम्ही त्या माध्यमातून आम्ही निलेश लंके साहेबांना विजय करण्याचं आमचं सर्वांचं ठरलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आमदार कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार ह्यांनी खरोखरच पाच वर्षामध्ये पाणी पाणी खरं मोठा प्रश्न आहे. आम्ही दुष्काळ भागातले मोडतो, पाटपाणी वगैरे काही नाही आहे. तर रोहितदादांनी खरोखरच पाणी देऊन इतकं लोकांना आता समाधानी केले. आता स्वतः मी टँकरने पाणी वाटतोय, तर खरोखरच गोरगरीब जनता जाऊन विचारा तुम्ही मीडियावाले, स्वतः गावामध्ये फिरून या, तर दादांचं इतकं मोठ्या प्रमाणात काम आहे. त्यांनी पाणीसुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात दुष्काळात पाणी पाजून लोकांचे आत्मतृप्त केलेले आहेत. त्यामुळे मी रोहितदादांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की निलेश लंके साहेबांना सर्वच मतदारांना सांगू इच्छितो, कर्जत तालुका असेल, जामखेड असेल, आमच्या मतदारसंघातून किंवा आमच्या गणामधून, मिरजगाव गणातून तर आम्ही शंभर टक्के लीड देणार आहेत. आमच्या गावातून सुद्धा सत्तर तीस असं मतदान होईन अशी अपेक्षा धरतो. कारण की तुतारीला तुतारी असणाऱ्या माणसाला सत्तर टक्के मतदान ही शंभर टक्के होणार आहे. हे प्रत्येक गावामध्ये तुम्ही जाऊन विचारा. एवढे बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तुम्हाला काय वाटते?
निलेश लंके. निलेश लंके.
होय, कशामुळं?
काय कोरोना काळात काम केलं चांगलं त्यांनी. नवीन काहीतरी नवीनला संधी बी पाहिजेत ना.
होय, आता मला असं ऐकायला भेटलं की या ठिकाणी विखे साहेबांनी भरपूर कामं केले, तर असे काही लोक म्हणत होते.
आता तुम्हाला एक सांगतो, पा जर पाच वर्षामध्ये जर विखे साहेब आले असले तर पाच हजार शंभर माझ्याकडून बक्षीस घेऊन जा.
कोणत्याही शेतकऱ्यांनी, मी कोंबडीमध्ये बोलतो, ते आले फक्त गौतमीच्या कार्यक्रमाला आले. त्याच्यानंतर पाच वर्षात जर मागील खासदार जर आले असतील आणि त्यांनी विकासाच्या गप्पा मारू नयेत, काम दाखवावं.
बोलता. नमस्कार, काय करताय आता तुम्ही?
यात्रेची वर्गणी
बरं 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 बरं. इथली यात्रा आहे का आता?
दोन दिवस झालं झाली काल.
झाली. किती वर्गणी किती असते, काय असते?
वर्गणी काय तीन हजार पाच हजार लोक
लोकांच्या इच्छेने असते का? बरं बरं बरं. कशी झाली यात्रा आता?
चांगली झाली.
आता इलेक्शनचं वातावरण कसं आहे?
चांगलं झालं आहे लंके
कोणाला खासदार करायचं असं लोकांचं काय मत येते?
सर्वसामान्य जनतेचं तर निलेश लंके. शेतकऱ्यांच्या अडचणी स्थानिक, त्याच्यामुळं प्रत्येकजण लंके लंकेच करतोय.
होय. आता म्हणजे या गावात लोकसंख्या किती या गावाची?
लोकसंख्या तीन हजार प्लस आहे.
जास्त हवा कोणाची?
हवा तशी दोघांची बी आहे, पण आता लोक मतातून कशात हवा दाखवतात ते निकालातच कळन.
या नमस्कार. नमस्ते म्हणलं.
नमस्ते.
या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, तर कोणाला समर्थन आहे तुमचं?
नाही, असं काय सांगता, आता संमिश्र वातावरण आहे, परंतु लोकांचा कल कोणाकडे असू शकतो हे काय आज सांगता येणार.
तुमचा कल कोणाकडे?
नाही, आता मी तर नाशिकला राहणार आहे. आम आमच्या इकडे जास्त करून आमच्या मोदींची वगैरे लाट चालू.
तुमचं काय वाटतंय?
काय ना, आमचं काय नाही, आमच्या मालाला बाजार कुठं पाण्याचा काही प्रश्न मिटला तर आम्ही काय करायचं ते बरोबर करणार आहेत.
बरोबर करणार कधी?
कधी इलेक्शनच्या टायमाला करणार, इलेक्शनच्या टायमाला करणार, नाही नाही.
जाहीर नाही करणार का? तुमचं काय म्हणणं?
लंके.
लंके. बघा कशामुळं?
नवीन पोरग आहे, अजून कुठं गुंतलेलं नाही. मग आता याच्यात येऊन त्याला गुतायचं असेल तर त्याचं नशीब.
म्हणजे गुतलं नाही म्हणजे काय?
कसल्या लफडेबाजीत नाही.
कश कशाचे
याचं खाल्लं, याचं खाल्लं, त्याचं खाल्लं,
तसं खाल्लेलं नाही कोणी.
हा म्हणजे असंच म्हणायचं ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
दम्याचा मग पोरगा आहे तो.
नमस्कार.
आम्ही या मतदारसंघातले नाहीतच.
बर, चला पुढे या. नमस्कार.
नमस्कार.
आता काय वाटतंय राजकीय वातावरण कसं आहे या ठिकाणी?
चांगलं आहे ना.
चांगलं आहे का? कसं काय, कोणाच्या बाजूने कल आहे जास्त?
आता दोन्ही बी चांगले आहेत, तुल्यबळ आहेत तशी.
पण तरी
तो तारीख ना
तुतारी कशामुळे बरं?
बदल असावा पहिले आहेत ना.
दोनदा दोनदा तीनदा निवडून दिले, कुठंच काही नाही केलं करीत, त्याच्यामुळं बदल करायचा आहे आम्हाला.
काय वाटतंय आपल्याला?
तुतारी.
तुतारी का बरं? तुतारीच का वाजवायची?
<laughs> तुतारी वाजवायची म्हणजे काय, हे येतच नाही तिकडं कवा कोणी.
काय कमळ कमळ का नाही?
एकदा निवडून गेले की तिकडंच रमत येतं.
म्हणजे आता जुने खासदार आहेत आपले, ते कधी आले होते का इकडे?
बघितलंच नाही आमचं कवा. मला ते इकडं फक्त इलेक्शन पिरियडमध्ये दिसते.
बरं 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 तुमच्या अपेक्षा काय होत्या त्यांच्याकडून?
आम्हाला इथं पाणीच नाही प्यायला.
बापरे, म्हणजे आता सध्या कंडिशन अवघड आहे.
टँकर चालू आहे इथं.
होय, कोणाचे टँकर आता?
काय नाही, स्वखर्चानेच येतं.
सो खर्च नाही
मग
कोणाचे आहेत?
चार दिवस देते आणि परत काय?
काय काय काय
एवढ्या इलेक्शन पुरतं देते ना चार दिवस.
कोण कोण?
दोन्ही बी देते.
दोन्ही बी देतात.
आणि परत इलेक्शन संपलं की परत मग बघा तुमचं तुम्ही.
होय, अच्छा अच्छा अच्छा. या, नमस्कार. आता लोकसभेच्या निवडणुका आल्यात, तर काय वाटतंय कोणाला खासदार करायचं?
आता काय तसं सांगते ते लोकमतावर हे सगळं.
तुम्हाला कोणाचं काम आवडते काय?
<laughs> ई के पाटील.
आपण अ, कोंबळी या गावातील जनतेचा कौल पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन्ही बाजूनी कौल आलेला आहे.